जैन बारी तेली हिंदू खाटिक समाजासाठी महामंडळ देवाभाऊंचा पुढाकार सामाजिक विकासाचा ध्यास महायुती सरकारचा निर्णय बारी तेली खाटिक लोणारी समाजाला न्याय जैन धर्मियांसाठी स्वतंत्र महामंडळ बौद्ध शैक्षणिक संस्थांना दहा लाखांचं अनुदान देवाभाऊंनी आता सर्व समाजांसाठी पुढाकार घेतला आहे यात बारी तेली खाटिक लोणारी जैन धर्मियांसाठी अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ व स्वतंत्र महामंडळ स्थापन केले आहे राज्यातील जैन बौद्ध बारी तेली हिंदू खाटीक लोणारी या समाजाच्या सर्वांगीण विकासाच्या उद्देशाने देवाभाऊंच्या महायुती सरकारने निर्णय घेतला यानुसार जैन धर्मियांसाठी अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे बारी तेली हिंदू घाटी लोणारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे तसेच बौद्ध समाजातील सांस्कृतिक शैक्षणिक संस्थांना दहा लाखांपर्यंत अनुदान योजनेला महायुती सरकारने मंजुरी दिली आहे महायुती सरकारचा हा निर्णय म्हणजेच राज्यातील अल्पसंख्याक आणि इतर मागासवर्गीय समाजातील जातींना आर्थिक पाठबळ देण्याचा उद्देश आहे सामाजिक विकासासाठी महायुती सरकार